ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये.
पद्धतीचा अनुभव दोन हजार सतरामध्ये आम्हाला आला. त्या पद्धतीच्यामध्ये मला असं वाटतं की समोरच्याची इच्छाशक्ती एकत्र येण्याची किंवा एकत्र लढण्याची नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची. त्याला कारण या दोन्ही नेत्यांकडून करण्यात आलेली विधानं. सुरुवातीला राज ठाकरे म्हणाले की महाराष्ट्र हितासाठी मी आमच्यातील किरकोळ भांडणं विसरायला तयार आहे, तर त्याला आमच्यातील वाद संपले असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्याकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. तसं पाहायला मनसे आणि शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांकडून या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याचं तसं समर्थनच करण्यात आलंय. मात्र चर्चा झाली ती मनसे नेते संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर यांची. या दोन्ही नेत्यांकडून युतीत खोडा घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. अमेय खोपकर यांनी तर ट्विट करत म्हटलंय की अशी अभद्र युती होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर तिथे संदीप देशपांडे यांनी जुना वाद उकरून काढलाय, युतीत अडथळा निर्माण केलाय.
हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. असं आहे की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. सतरा हजार केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकल्या. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का? असे अनेक विषय आहेत.
तर तिथे प्रकाश महाजन देखील या युतीच्या विरोधात आहेत. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे नेते Atul Bhavar यांनी एक सूचक ट्विट करत लक्ष वेधलंय. राजसाहेब उद्धव साहेब एक व्हावे ही शिवसैनिकांची आणि मनसैनिकांची इच्छा आहे, परंतु मनसेमधील काही R S S चे दलाल आहेत, त्यांची तोंड बंद केली पाहिजेत तरच ही युती शक्य आहे, असं Atul Bhavar यांनी म्हटलंय. एकूणच Atul Bhavar यांनी जरी कुणाचं नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख कुणावर हे मात्र सहज स्पष्ट होतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.